स्मार्ट मीटरमुळे विजेची बिलं दुप्पट तिप्पट येत आहेत, त्यामुळं बसवलेली स्मार्ट मीटर काढून घ्या आणि वाढीव बिलं माफ करा यासह विविध मागण्या इचलकरंजीतील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केल्या आहेत. या मागण्यांसाठी आज महावितरणच्या मुख्य कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिष्टमंडळानं कार्यकारी अभियंत्यांची भेट घेऊन मागण्यांबाबत चर्चा केली आणि पंधरा दिवसात मागण्यांची अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात विजेच्या स्मार्ट मीटरची सक्ती करणार नसल्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र लोक घरात नसताना, कामावर गेले असताना त्यांचे विजेचे जुने मीटर चांगले असतानाही परस्पर जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. स्मार्ट मीटर बसवलेल्यांना वीज बिलं दुप्पट तिप्पट येत आहेत. त्यामुळं नव्यानं स्मार्ट मीटर बसवण्यास नागरिकांचा विरोध होतोय. काही ठिकाणी बसवलेली मीटर पुन्हा काढण्यास लाल बावटा संघटनेनं भाग पाडलंय. तरीही इचलकरंजीमध्ये महावितरणकडून अनेक ठिकाणी जबरदस्तीनं विजेचे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आता ही मीटर बसवण्यास वाढता विरोध लक्षात घेऊन राज्य सरकारनं वीज बिलात दहा टक्के सवलत देण्याचं जाहीर केलंय. स्मार्ट मीटर बसवल्यानं वीज बिल दुप्पट तिप्पट वाढणार आणि सरकार केवळ दहा टक्के सवलत देणार, म्हणजे शंभर रुपये बिल वाढ येणार आणि दहा रुपये सवलत मिळणार आहे. त्यामुळं नागरिकांचा विरोध मोडून काढण्यासाठी सरकार वीज बिलात सवलत देत असल्याचा आरोप करत आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं मोर्चा काढला. स्मार्ट मीटर नको, बसवलेले स्मार्ट मीटर काढून घ्या, दुप्पट तिप्पट आलेली वीज बिलं रद्द करा, अदानीचा स्मार्ट मीटरचा ठेका रद्द करा यासह विविध मागण्यांसाठी घोषणाबाजी करत स्टेशन रोडवरील महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळानं कार्यकारी अभियंत्यांची भेट घेऊन चर्चा केली आणि मागण्यांची पंधरा दिवसात अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. आंदोलनामध्ये भरमा कांबळे, दत्ता माने, भाऊसो कसबे, सदा मलाबादे, कुमार कागले, यासीन भोरे, धनाजी जाधव, रामचंद्र सौंदत्ते, नूर महम्मद बेळकुडे, पार्वती म्हेत्रे यांच्यासह माकपचे कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते.